नमस्कार, माझ्या नवीन सबस्क्रायबर्स या ठिकाणी आलेले आहेत व माझ्या हे बघा, तुम्हाला मी या ठिकाणी महत्त्वाची माहिती या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, तर ते महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. जर पूर्ण व्हिडिओ जर बघितला तरच ते तुम्हाला विषय समजणार आहे काय आहे, नाही तर ना विषय तुमच्या डोक्याच्या वरून गेला म्हणून समजा. ठीक आहे, तर हे बघा, शासनाने कर्मचाऱ्यांचे मासिक पेन्शन या ठिकाणी दहा हजार पाचशे रुपयाने वाढवलेलं आहे. ठीक आहे, आता पूर्ण विषय वाढू ऐकून घ्या. ठीक आहे, आता बघा, हे अशा प्रकारच्या ज्या योजना असतात ना, ह्या योजना तुम्हाला कुठेच सापडतील नाही, कारण अशा ज्या योजना असतात हे कोणाला माहितीच नाही पडू देणार पडत, म्हणजे तुम्हाला कोणी सांगतच नाही अशा गोष्टी. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या योजना माहीत करून घ्यायच्या असतील तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या. तर सबस्क्राईब करत कराल तरच तुम्हाला माहिती होईल या ठिकाणी, नाहीतर या ठिकाणी अशा प्रकारच्या संधी तुमच्या हातातून जात राहतील. ठीक आहे, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारच्या मी जे योजना असतात ते योजना मी तुम्हाला सांगत जाईल आणि तुमचा फायदा या ठिकाणी होत जाईल. ठीक आहे, तर आपण वळूया आपल्या व्हिडिओच्या विषयाकडे. तर सर्वप्रथम कसं आहे मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो हे आपल्या चॅनल शेअर करा तुमच्या मित्रांना, जेवढे मित्र तुमचे कर्मचारी आहेत तेवढ्या सर्व कर्मचारी मित्रांना शेअर करा. ठीक आहे, आता हे बघा, तर विषय असा आहे, हे जे कर्मचारी दोन प्रकारचे असतात, एक असतात सरकारी कर्मचारी, एक असतात प्रायव्हेट कर्मचारी. तर ही माहिती दोन्ही कर्मचाऱ्यांसाठी मी या ठिकाणी सांगू शकतो, सरकारी कर्मचारी आणि प्रायव्हेट कर्मचारी. तर सर्वप्रथम जे सरकारी कर्मचारी आहे त्यांना सरकार या ठिकाणी पेन्शन व पगार देतेच, परंतु जे प्रायव्हेट कर्मचारी आहे त्यांच्यासाठी निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजेच या व्हिडिओमध्ये जे नवीन नियम सांगितलेले आहेत, जे नवीन दहा हजार पाचशे रुपये जे मिळणार आहेत ते कोणाला मिळणार आहे, सरकारी कर्मचाऱ्याला मिळणार आहे की प्रायव्हेट कर्मचाऱ्याला मिळणार आहे? तर हे बघा, सरकारी कर्मचाऱ्याला जर मिळणार असतील मिळणार असतील ठीक आहे, तर ते तर आतापर्यंत खूप मिळतच आलेले आहे. आणि त्याचप्रकारे तुम्हाला सरकार विविध प्रकारच्या योजना आहे, सरकारी कर्मचाऱ्याला लाभाचे योजना देतच राहते. परंतु ही जी योजना आहे, ही योजना ही खाजगी कर्मचाऱ्यांसाठी आहे, ही योजना प्रायव्हेट कर्मचाऱ्यांसाठी आहे. त्याच्यातसुद्धा काही अटी शर्ती आहेत. हे बघा, कुठलीही योजना जेव्हा सरकार काढते, गव्हर्नमेंट काढते, त्याच्यामध्ये बुद्धिमान व्यक्ती बसलेले असतात आणि ते अटी शर्ती ठरवत असतात, जेणेकरून कोणीही कोणत्याही योजनेचा लाभ घेऊ शकला नाही पाहिजे. आता हे बघा, लक्ष द्या या ठिकाणी, या ठिकाणी लक्ष द्या. आता हे बघा, विषय असा आहे, जे प्रायव्हेट कंपनी जॉब करतात त्या कर्मचाऱ्यांना सरकार या ठिकाणी दहा हजार पाचशे रुपये देणार आहे. आता त्याच्यात कोणाला देणार आहे ते पण अटी आहे. याचं असं नाही की बाबा मला दहा लाख रुपये महिना आहे, दहा लाख रुपये मला हे पेमेंट मिळतो प्रायव्हेट कंपनीमधून आणि मला सरकारसुद्धा आता या ठिकाणी दहा हजार पाचशे रुपये मिळणार आहे, असं काही नाही आहे. ना तर एखादा म्हणाल की मला या ठिकाणी तीन लाख रुपये पॅकेज आहे आणि त्याचबरोबर सरकारसुद्धा मला आज आजकाल दहा हजार पाचशे रुपये देणार आहे नाही आहे. सरकारजवळ काही एवढे पण पैसे वाढलेले नाही आहेत की ते कोणाला पण वाटत बसेल. तर व्हिडिओ पूर्ण लक्षपूर्वक, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. अटी शर्ती आहे त्या ठिकाणी. तर विषय असा आहे, ज्या व्यक्तीला प्रायव्हेट कंपनीमध्ये पंधरा हजार रुपये मिळतात आणि त्या पंधरा हजार रुपयेमध्ये त्याला सर्व महागाई भत्तासुद्धा मिळतो, म्हणजे टोटल त्याचा पगार फक्त पंधरा हजार रुपये आहे, फक्त पंधरा हजार रुपये आहे. तर अशा व्यक्तीला या ठिकाणी सरकारकडून दहा हजार पाचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत, ठीक आहे. म्हणजे त्या व्यक्तीच्या ठिकाणी पंधरा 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 टाकले पंचवीस, त्या ठिकाणी पंचवीस हजार एकवीस हजार अशा प्रकारचे त्या ठिकाणी त्या व्यक्तीची रक्कम होणार आहे. म्हणून म्हणजे ज्या ज्या व्यक् ज्या ज्या ही योजना आहे, या योजनेबद्दल संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, ते तुम्ही वाचून घ्या, ठीक आहे. ज्या व्यक्तीला पंधरा हजार रुपये महिना मिळत आहे प्रायव्हेट कंपनीमध्ये, त्या व्यक्तीला आता तुम्ही म्हणत असाल की पंधरा हजार तर बाबा सरकारी जॉबवर सुद्धा मिळते. आता हे बघा, तुम्हाला तर मग सरकारी शेवटी सरकारी असते, सरकारी व्यक्तीला एवढा लाभ मिळत असतो. मी सांगतो, सरकारी नोकरीला तुम्हाला एवढा पगार मिळतो सरकारी नोकरीवाल्याला, त्याच्यापेक्षा जास्तच त्याचं उत्पन्न असते. तुमचा पगार जरी पंधरा हजार तरी उत्पन्न पंधरा हजारपेक्षा जास्त असते. त्या सरकारी कामांमध्ये एवढे त्याला म्हणजे सरकारी जॉबमध्ये पैशाची कधीच कमी नसते विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही चांगलं समज लक्षात घ्या, ठीक आहे. काही गोष्टी समजून घेत चला, ठीक आहे. तर प्रायव्हेट कंपनीमध्ये ज्या व्यक्तीला पंधरा हजार रुपये महिना आहे त्यासाठी ही योजना आहे, ठीक आहे. आणि याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, ते वाचून घ्या. तर त्या व्यक्तीला सरकारकडून दहा हजार पाचशे रुपये मिळणार आहे आणि त्याची टोटल रक्कम होणार आहे पंचवीस हजार पाचशे, ठीक आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचून घ्या याच्यावर संपूर्ण माहिती. ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन याच्याबद्दल चर्चा करा, नक्कीच तुम्हाला या योजनेचा फायदा घ्या, तुम्ही तुमचा फायदा होईल. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा, ठीक आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधून संपूर्ण माहिती वाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.